नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. गेल्या अनेक वर्षांपासून आंबेडकरी समाजाचा प्रलंबित प्रश्न म्हणजे लळिंग लांडोर बंगला परिसरात डांबरी रस्ता करण्यात यावा. कारण 31 जुलै 1927 रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कोर्टाच्या कामानिमित्ताने लळिंग लांडोर बंगला येथे आले होते व पुनाजी अण्णा लळिंगकर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना लांडोर बंगला परिसरातील मुक्कामास राहण्यासाठी लळिंग बंगला रेस्ट हाऊस येथे जागा उपलब्ध करून दिली होती. म्हणून लांडोर बंगला परिसरात दरवर्षी भीमस्मृती यात्रा भरत असते. त्यात चार राज्यातून लाखो संख्येने आंबेडकरी अनुयायी येत असतात. त्यांना हायवेपासून ते लांडोर बंगल्यापर्यंत जाण्यासाठी खूप त्रास सहन करावा लागतो, कारण पावसाळा असल्याने रस्त्यावर चिखल असतो, चिखलातून जाण्यास त्रास होतो. म्हणून या रस्त्याचे डांबरीकरण करण्यात यावे अशी मागणी ऑल इंडिया पॅंथर सेना व आंबेडकरी समाजाच्या वतीने करण्यात आली.
ऑल इंडिया पॅंथर सेना धुळे जिल्हा युनिटच्या वतीने वन परिक्षेत्र अधिकारी भूषण वाघ सर यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. तर निवेदन देण्याचा मुद्दा असा आहे की धुळे लांडोर बंगला परिसरात खालून हायवेपासून ते वरती लांडोर बंगलापर्यंत डांबरी रस्ता तयार करण्यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्यानंतर लांडोर बंगला परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं राष्ट्रीय स्मारक तयार व्हावं यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून आंबेडकरी समाजाचा हा मुद्दा आहे आणि हा प्रश्न आहे की दर 31 जुलैला तिथे भीमस्मृती यात्रा ही भरत असते, तर तिथं जाण्यासाठी रस्ता नसतो. अक्षरशः पाणी पावसाचं वातावरण असतं आणि पाणी पावसाच्या वातावरणामध्ये तिथे मोठ्या प्रमाणात चिखल होत असतो. म्हणून आमची ऑल इंडिया पॅंथर सेना धुळे जिल्हा युनिटच्या वतीने मागणी आहे की लांडोर बंगला परिसरात डांबरी रस्ता तयार करण्यात यावा, म्हणजे हायवेपासून ते वरपर्यंत डांबरी रस्ता तयार करण्यात यावा. आणि दुसरा मुद्दा असा आहे की लांडोर बंगला लळिंग परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्मारक तयार व्हावे, कारण की 1937ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोर्टाच्या कामानिमित्ताने तेथे आले होते आणि तेथे दरवर्षी भीमस्मृती यात्रा ही भरत असते. म्हणून या आमच्या मागण्या 15 दिवसाच्या आत पूर्ण कराव्यात, अन्यथा आम्ही मोठ्या प्रमाणात आंबेडकरी समाजाच्या वतीने व ऑल इंडिया पॅंथर सेनेच्या वतीने धरणे आंदोलन, बेमुदत धरणे आंदोलन करणार आहोत. याची प्रशासनाने नोंद घ्यावी. जय भीम.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.